नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणाऱ्या अपकमिंग आपल्या सगळ्याच परीक्षा जरी एक्झाम पोस्टपोन झाल्या असल्या तरी सुद्धा आपली तयारी ही जोरात चालूच आहे. तर राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही आपली शेवटची परीक्षा आहे वस्तुनिष्ठ स्वरूपामध्ये होणारी. तर आता इथून पुढे आपली जी जर्नी आहे राज्यसेवा 2025 साठी रिटर्न पॅटर्न, तर विद्यार्थी या पॅटर्नला घाबरतात थोडंसं, तर घाबरू नका, आपल्याकडे बेस्ट बुक अवेलेबल आहेत. तर आज अशाच एका पुस्तकाची ओळख आपण करून घेणार आहोत, जे पुस्तक तुम्हाला राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 साठीही उपयोगी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो 25चा पॅटर्न आहे त्या 25च्या पॅटर्नसाठी हे पुस्तक तुम्हाला वापरायचंच आहे प्राचीन भारताच्या इतिहासासाठी. ठीक आहे, ओके. पाठीमागचं जे आपलं लेक्चर होतं, जो व्हिडिओ आपण अपलोड केला होता लुसेंटचं पुस्तक, तर लुसेंटचं पुस्तक वन स्टॉप सोल्युशन आहे विज्ञानासाठी. ज्या विद्यार्थ्यांनी पुस्तक घेतलेलं आहे तुमचे जे रिव्ह्यू आहेत ते नक्की द्या. तर बघा, प्राचीन भारताचा इतिहास म्हटलं ना विद्यार्थी थोडंसं निग्लेक्ट करतात, इवन फक्त प्रिलियम पुरताच विचार करतात. तर आता तरी तुम्हाला ठीक आहे, या एक्झाम पुरता ठीक आहे, पण जे विद्यार्थी 25ची एक्झाम देणार आहेत तर तुम्हाला असं करून चालणार नाही. प्राचीन भारताचा पण अभ्यास तितकाच महत्वाचा आहे जितका आपण मॉडर्न इंडियन हिस्ट्रीचा अभ्यास करतो. ठीक आहे, तर आपण आज एक पुस्तक बघणार आहोत. त्याच्या आधी मी तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट बद्दल सांगते. ऑफिशियल वेबसाईट वरती तुम्हाला सगळी पुस्तकं अवेलेबल आहेत. सेक्शन आहे तिथं, MPSC section आहे, PSI, STI, SO आहे, ग्रेड C आहे, UPSC आहे. ठीक आहे, अदर एक्झाम आहेत. अदर एक्झाम मध्ये तुम्हाला ज्या करंटमध्ये ज्या एक्झाम असतात ना, तर त्या करंट एक्झामची पुस्तकं तुम्हाला इथं मिळून जातील. शिवाय मराठी UPSC चे जे पुस्तक आहेत ना ते तुम्हाला आता राज्यसेवा 2025 साठी उपयोगी पडणार आहेत. Okay, clear. इथं तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्या, लॉग इन रजिस्टर करा. पुस्तक तुम्हाला ऑनलाईन बाय करावं लागतं, कॅश ऑन डिलिव्हरीचा ऑप्शन नाही, तुम्हाला पेड करावे लागतात गुगल पे, फोन पे वरून. जास्तीत जास्त 6 ते 7 दिवसामध्ये पुस्तक तुम्हाला मिळून जातं. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अमेझॉन, फ्लिपकार्ट वरती पण पुस्तकं अवेलेबल आहेत. जर तुम्ही पुण्यात राहत असाल तर तुम्ही केसागर बुक हाऊसला जाऊन पुस्तक घेऊ शकता. ओके, चला तर आपण आज बघत आहोत पुस्तक प्राचीन भारताचा इतिहास, जे गायधनी सरांनी लिहिलेलं आहे. गायधनी सरांचं पुस्तक. ठीक आहे, ओके. आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्वाचं काय, हे जे पुस्तक आहे ना महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण संचालनालयाच्या, इथं तुम्हाला डेट पण दिलेली आहे बघा, 27 सप्टेंबर 2005 अन्वये उत्तम पुस्तक म्हणून शिफारस करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर राज्यसेवा 25 ची तयारी करणारे विद्यार्थी तुमच्यासाठी हे खूप चांगलं पुस्तक आहे. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये बघा, के सागरीय VS Kshirsagar सरांनी इथं काही इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे. मी थोडंसं झूम करते आणि तुम्हाला ही इन्फॉर्मेशन वाचून दाखवते. ठीक आहे, ओके. बघा सर काय म्हणतायत की संघ लोकसेवा आयोग आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्या स्पर्धा परीक्षांचा जो अभ्यासक्रम आहे ना, तर तो अभ्यासक्रम लक्षात घेऊनच महाविद्यालयीन परीक्षांचा अभ्यासक्रम आखला जावा हा विचार आज वास्तवाचे रूप आल्याने महाराष्ट्रातील विविध विद्यापीठातील पदवी आणि पदव्युत्तर परीक्षांचा अभ्यासक्रम आपल्याला स्पष्टपणे इथं ध्यान येतो. म्हणजे आपण जर BA MA ची पुस्तकं बघितली असतील तर तुमच्या ती गोष्ट लक्षात येत असेल. ठीक आहे. आता या नवीन प्रवाहाचा विचार करून पदवी आणि पदव्युत्तर परीक्षांमधील इतिहास या विषयाचा अभ्यास करत असतानाच केंद्र लोकसेवा आयोगाच्या पूर्व आणि मुख्य परीक्षेतील इतिहास या वैकल्पिक विषयाअंतर्गत प्राचीन भारताचा इतिहास. आता तुम्ही म्हणाल मॅडम आम्ही तर वैकल्पिक इतिहास ठेवणार नाही, बरोबर, पण जीएस पेपर 1 तर तुम्ही देणार, जीएस पेपर 1 तुम्हाला आन्सर रायटिंग करावं लागणार आहे, बरोबर. तर इथं तुम्हाला प्राचीन भारताचा इतिहास या उपविषयाची सखोल तयारी व्हावी या दृष्टिकोनातून या दोन्ही परीक्षांमधील अभ्यासक्रमाचा एकत्रित विचार करून प्राचीन भारताच्या इतिहासावर एक परिपूर्ण ग्रंथ इथं साकारलेला आपल्याला दिसत आहे. तर गायधनी सरांच्या व्यासंगातून हा ग्रंथ, हे पुस्तक इथं आपल्याला मिळत आहे. संस्कृत आणि मराठी भाषेवरील तितकेच प्रभुत्व इतिहासाचा गाढा व्यासंग असलेल्या हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ आपल्याला यशोमार्गापर्यंत नेईल. आतापर्यंत प्राचीन भारत तुम्ही फक्त आणि फक्त प्रिलियम पुरताच विचार करत होतात. 25 ची तयारी करणारे विद्यार्थी ज्यांचं टार्गेट आहे की राज्यसेवा द्यायचीच आहे त्या विद्यार्थ्यांसाठी हे बुक म्हणजे एक बेस्ट आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला पुढे जाऊया आपण. आता पुस्तकाबद्दल आपल्याला अजून काही इन्फॉर्मेशन बघायची आहेत. तर हे आहे पुस्तक UPSC MPSC पूर्व आणि मुख्य परीक्षा प्राचीन भारताचा इतिहास, गायधनी सरांचं पुस्तक. ठीक आहे, म्हणजे लेखक आहेत गायधनी सर. चला आता याच्यामध्ये आपण बघूया इंडेक्स. इंडेक्स बघून तुमच्या लक्षात येईल की पूर्व परीक्षेला काय विचारलं जातं, मुख्य परीक्षेला काय विचारलं जातं. अनुक्रमणिका, इतिहास आणि इतिहासाची साधने, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आता याच्याबद्दल आपण बोलूयातच इथं. +1 ची NCERT जी आपण म्हणतो की नाही, +1 +2 म्हणजे 11वी आणि 12वीची NCERT, त्याच्यामध्ये तुम्हाला इतिहासाची पुस्तकं आहेत, बरोबर, तिथून क्वेश्चन येतात, प्रागैतिहासिक काळ असेल वगैरे वगैरे, बरोबर. तर हिंदी आणि इंग्रजी भाषा, बरोबर, समजते का आपल्याला? नाही समजत. मराठी ट्रान्सलेशन मिळतं का? नाही मिळत, बरोबर. त्याच्यात तुम्हाला इथं सगळे ऑप्शन आपली पुस्तकं आहेत. आता याच्यामध्ये तुम्हाला इतिहास आणि इतिहासाची साधने, +1 ची NCERT तुम्ही काढा, +1च्या NCERT मध्ये तुम्हाला हेच कंटेंट मिळून जाईल.
ओके, क्लिअर. फक्त तुम्हाला पुस्तकं सतत बघावी लागतील. NCERT possible नाही हिंदी इंग्लिश वाचणं, त्याच्यासाठी आपण हे रेफरन्स बुक वापरायचे. तर इतिहास आणि इतिहासाची साधने याच्यावरती क्वेश्चन 100% पडणार, लक्षात घ्या. रिटर्न पॅटर्न जो आहे त्या रिटर्न पॅटर्नला तुम्हाला सामोरे जाताना प्रिलियमला आणि मेन्सला याच्यावरती क्वेश्चन 100% राहणार आहेत. भौतिक साधने, वाङ्मयीन साधने याच्यावरती तर ऑलरेडी क्वेश्चन येत आहेत. ओके, त्याच्यानंतर प्रागैतिहासिक काळ जो आहे आपण जर बघितलं, आर एस शर्मा सरांचं पुस्तक आहे. आर एस शर्मा सरांचं पुस्तक पण बेस्ट आहे, पण सध्या ते बेसिक साठी आहे, बरोबर. ऍडव्हान्स पुस्तकं आपण बघतोय प्रागैतिहासिक काळ, त्याच्यामध्ये संस्कृतीचा उगम, पुराणाश्मयुग आणि नवाश्मयुग क्वेश्चन आहेत. अगदी तुम्ही UPSC चे क्वेश्चन पेपर काढून बघा, UPSCचाच ट्रेंड MPSC follow करतो. ओके, क्लिअर. तर हा प्रागैतिहासिक काळ काय आहे, हा खूप कमी पुस्तकामध्ये आहे, NCERT मध्ये आहे, पण इतर कुठल्या पुस्तकामध्ये नाही आणि आपल्या रेफरन्स बुकमध्ये मात्र हे सगळं मिळून जाते. ठीक आहे. सैंधव संस्कृती, आता तुम्ही हे सैंधव संस्कृती वगैरे खूप कमी ठिकाणी वाचलं असेल की सैंधव संस्कृती मॅडम आम्ही कुठल्या बुकमध्ये जास्त वाचलेली नाही. ठीक आहे, तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा या सैंधव संस्कृतीला अजून कोणती नावं आहेत. सैंधव संस्कृतीला सिंधू संस्कृती म्हणतात का, हडप्पा सिव्हिलायझेशन म्हणतात का? कमेंट बॉक्समध्ये तुमच्यासाठी हा क्वेश्चन आहे. तर बघा याच्यामध्ये तुम्हाला नगर रचना, याच्यामध्ये मेजरमेंट वगैरे विचारले जाऊ शकतात. त्याच्यानंतर आहे गृहरचना, राजकीय जीवन कसं होतं, समाजाची रचना कशी होती, आर्थिक जीवन कसं होतं किंवा काय सोर्स होते त्यांचे, चित्रलिपी काय होती, काल निर्णय असेल, धर्म समजुती असतील, संस्कृतीचे निर्माते असतील, संस्कृतीचा वारसा आणि या सैंधव संस्कृतीचा विनाश का झाला हे आपल्याला एक्झाम मध्ये विचारलेलं आहे. फक्त आयोगाने सैंधव संस्कृती या नावानं विचारलेलं नाहीये, तर कुठल्या नावानं विचारलंय ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आहे वैदिक वाङ्मय. वैदिक वाङ्मयामध्ये जर आपण बघितलं तर हे मात्र आपल्या लक्षात येतं. वैदिक वाङ्मयामध्ये तुम्हाला संहिता, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद याच्यावरती क्वेश्चन आलेले आहेत, वारंवार क्वेश्चन येतात. संहिता म्हणजे काय, ब्राह्मणे म्हणजे काय, अरण्यके म्हणजे काय, याच्यामध्ये काय दिलेलं आहे, वेदांगे असतील, उपवेद असतील. प्राचीन भारताचा इतिहास म्हटलं की याच्यावरती क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, ओके. ऋग्वेद काल याच्यामध्ये तुम्हाला आर्यांबद्दलचे क्वेश्चन विचारलेले आहेत. बघा वैदिक वाङ्मय, वैदिक वाङ्मयानंतर आपण बघतो ऋग्वेद काल. ऋग्वेद कालामध्ये तुम्हाला वर्णव्यवस्था असेल किंवा आर्यांचं आगमन असेल, वैदिक आर्यांचा प्रदेश असेल, समाज जीवन आहे, त्याच्यानंतर वर्णव्यवस्था, कला आणि विज्ञान, आर्थिक जीवन, ऋग्वेदकालीन धर्म, मरणोत्तर जीवन इतकं विचारत नाहीत, नीती कल्पना, तत्वज्ञान आणि ऋग्वेदकाराचा कालनिर्णय हे आपल्याला विचारलं जातं. ठीक आहे, फक्त वेटेज कमी आहे म्हणून आपण त्याला इतकं इम्पॉर्टन्स देत नाही. ओके, क्लिअर. चला पुढे जाऊया आपण. तर हा झाला आपला पाचवा टॉपिक. सहावा टॉपिक याच्यामध्ये काय दिलेला आहे? सहावा टॉपिक आहे याच्यामध्ये ब्राह्मण युग. ब्राह्मण युगावरती क्वेश्चन आहेत क्वेश्चन, फक्त संख्या कमी असते. तर याच्यामध्ये आर्यांची प्रादेशिक राज्य, राजकीय जीवन, नवी संस्कृती आणि नागरी अधिकार. आश्रम व्यवस्थामध्ये ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम. ठीक आहे, संस्कार, विवाह, असुर विवाह वगैरे विवाहाचे जे टाईप आहेत ते आपल्याला विचारले जातात. विवाह विधी असेल, प्राचीन भारतातील स्त्रियांबद्दल आयोगाने जास्त क्वेश्चन विचारलेले आहेत. घोषा, अपाला यांच्याबद्दल एक क्वेश्चन तुम्हाला विचारला होता. ठीक आहे, ओके. तर स्त्रियांचा दर्जा असेल, काही प्रसिद्ध वैदिक स्त्रिया वारंवार क्वेश्चन विचारलेले आहेत आयोगाने. आर्थिक परिस्थिती, कला आणि शास्त्रे आणि ब्राह्मणकालीन धर्म. ठीक आहे, आता होतं काय माहिती का, आपण म्हणतो की वैदिक काळातील स्त्रियांवरती क्वेश्चन विचारले तर तेवढंच करायचं, दुसरं काही करायचं नाही, असं नाहीये. लक्षात घ्या, आयोगाच्या लिस्टमध्ये ब्राह्मण युग हा टॉपिक आहे, बरोबर. या टॉपिक मधला आयोगाने या पॉइंट वरती क्वेश्चन विचारलाय, बरोबर. मग या पॉइंट वरती पण विचारू शकतो आयोग, या पॉइंट वरती पण विचारू शकतो. मग जेव्हा विचारतील तेव्हाच आपण करायचं का, असं नाहीये, लक्षात घ्या. तर हा टॉपिक आहे आयोगाच्या लिस्टमध्ये, सिलेबसमध्ये, तर हा टॉपिक आपण इथं कव्हर केला पाहिजे. ओके, क्लिअर. हा झाला आपला सहावा टॉपिक. सातवा टॉपिक बघा कोणता आहे, औपनिषद तत्वज्ञान. बघा सातवा टॉपिक आहे औपनिषद तत्वज्ञान. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये वैदिक तत्वज्ञान, औपनिषद तत्वज्ञानाची सामाजिक बैठक, सृष्टीविषयक कल्पना असेल, आत्मकल्पना, कर्मवाद, पुनर्जन्म हे कधी विचारलेलं नाहीये पण विचारलं जाऊ शकतं. पण वैदिक तत्वज्ञानावरती मात्र क्वेश्चन येऊ शकतात. ठीक आहे, ओके, क्लिअर. आणि इथपर्यंतचा जो भाग आहे थोडासा बोरिंग वाटतो, पण क्वेश्चन विचारले जातात, आपल्याला 2 मार्क सुद्धा सोडायचे नाही. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला पुढे जाऊया. पुढे आहे मगध साम्राज्याचा उदय. बघा इथे जर आपण बघितलं तर याच्यामध्ये बिंबिसार असेल, अजातशत्रू असेल, नंदवंश असेल, यांच्याबद्दल क्वेश्चन विचारला. सम्राट अशोक असेल विचारलेले आहेत. इव्हन UPSC ला सम्राट अशोकांचे जे शिलालेख वगैरे आहेत त्याच्यावरती पण क्वेश्चन विचारलेले आहेत. ठीक आहे, ओके. तर राजकीय परिस्थिती काय होती, अवंती असेल, वत्स असेल, वृज्जी संघराज्य असेल, कोसल राज्य, मगध राज्य, बिंदुसार, बिंबिसार, चाणक्य, अजातशत्रू यांच्याबद्दल क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर परकीय आक्रमण, याच्यावरती थोडासा भर कमी असतो आयोगाचा, लक्षात ठेवा. पण आपण काय करणार आहोत, आपण इथं 25च्या दृष्टिकोनातूनच विचार करणार आहोत. ओके, तर 25च्या दृष्टिकोनातून विचार केला तर हे सगळं आपल्याला माहित असायला पाहिजे. त्याच्यामध्ये इराणी आक्रमणे, त्याचे परिणाम काय झाले आणि अलेक्झांडरची स्वारी, त्याच्या स्वारीचे परिणाम आपल्या भारतावरती काय झाले. ठीक आहे, ओके. हा आहे आपला 9वा टॉपिक. नेक्स्ट बघा, आता याच्यामध्ये पुढं जैनिझम आणि बुद्धिझम, जैन आणि बौद्ध धर्मावरती क्वेश्चन आहेत, भरपूर क्वेश्चन विचारले जातात, आपण तेवढंच करतो. थेरवाद असेल, दिगंबर जैन असेल, श्वेतांबर जैन असेल, याच्यावरती क्वेश्चन विचारले जातात. पण करताना सिलेबस सगळाच करा, काहीही विचारू द्या, आपले मार्क तिथं नाही गेले पाहिजे. तर जैन धर्माचा उगम, वर्धमान महावीर, जैन धर्माची शिकवण, प्रसार असेल, पंथभेद आहे, जैन आगम आहे, समालोचन. आता याच्यामध्ये जे जैनांचे 24 तीर्थंकर आहेत, 24च्या 24 तीर्थंकरांवरती क्वेश्चन विचारत नाहीत, फक्त भगवान महावीरांवरतीच क्वेश्चन विचारतात, हे लक्षात ठेवा. पण आपण एकदा 24 तीर्थंकर वाचून घ्यायला हवेत, इन केस कधी विचारलं तर आपल्याला तिथं माहिती असावं. बौद्ध धर्म, याच्यामध्ये तुम्हाला बुद्धांची शिकवण, अष्टांग मार्ग काय आहे, बौद्ध संघ, बुद्ध आणि समाज, बौद्ध धर्मसभा, बौद्ध धर्म ग्रंथ, बौद्ध धर्म प्रसाराची कारणं, बौद्धांचे पंथभेद असतील, हीनयान महायान पंथामधला फरक असेल, बौद्ध धर्माच्या ऱ्हासाची कारणं असतील आणि बौद्ध धर्माचे परिणाम काय झाले, हे सगळं आपल्याला विचारलं जातं. थेरवाद याच्यावरती UPSC ला क्वेश्चन विचारलेला होता. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा मौर्यपूर्व काळाचा सांस्कृतिक इतिहास, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. मौर्य पूर्व काळ म्हटलेला आहे इथं तुम्हाला, तर हा टाइम पिरियड तर लक्षात ठेवावाच लागतो. याच्यामध्ये शिल्पकलेवरती ऑलरेडी क्वेश्चन विचारलेले आहेत, लक्षात घ्या. शिल्पकलेवरती क्वेश्चन विचारलेत, वाङ्मयावरती क्वेश्चन विचारले, धार्मिक स्थितीवरती क्वेश्चन विचारलेले आहेत. तर ह्या झाला पूर्व काळ. त्याच्यानंतर मौर्य काळ जो आहे, मौर्य काळामध्ये चंद्रगुप्त मौर्य, बिंदुसार, आता याच्यामध्ये या राजा लोकांनी ज्या काही पदव्या घेतलेल्या असतात ना, त्याच्यावरती क्वेश्चन विचारतात जोड्या लावामध्ये किंवा फिल इन the blanks मध्ये. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर सम्राट अशोक, कलिंगाचे युद्ध असेल, अशोकाचा धर्म प्रसार असेल, आलेख असेल, अशोकाची योग्यता असेल आणि बरीच काही इन्फॉर्मेशन तुम्हाला अशोकानंतर विचारले जाते. अशोकाच्या नंतरचे मौर्य राजे फार काही ऍक्टिव्ह नव्हते, त्याच्यामुळे मौर्य साम्राज्याचा विनाश झाला. कसा झाला अँसर रायटिंग मध्ये वगैरे तुम्हाला पुढे जाऊन विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर पुढचा आपला टॉपिक आहे याच्यामध्ये मौर्य काळाचे समालोचन. बघा याच्यावरती जास्त भर असतो आयोगाचा. याच्यामध्ये तुम्हाला राज्यव्यवस्था कशी होती, मंत्री परिषदेला काय म्हणत होते, सभा म्हणजे काय, गण म्हणजे काय, असले क्वेश्चन आयोगाला आवडतात विचारायला. अमात्य असेल, लष्करी सामर्थ्य, न्याय यंत्रणा कशी होती, शेती कशी केली जात होती, महसूल कोणत्या पद्धतीने गोळा केला जात होता. तर इथे काही संज्ञा येतात, बरोबर. सभा, गण अशा प्रकारचे क्वेश्चन आयोगाकडून जास्त विचारले जातात, हे तुम्ही इथे लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. आता इथे तुम्हाला राज्य व्यवस्थेचे गुणदोष आहेत, सामाजिक स्थिती, आर्थिक स्थिती, धार्मिक स्थिती, शिल्प आणि कला याला IMP करा, इम्पॉर्टंट. ठीक आहे. लिपी, शिक्षण, वाङ्मय क्वेश्चन विचारले जातात, वारंवार विचारले जातात. ओके. शुन्व आणि कण्व काल याच्यावरती क्वेश्चन थोडे कमी असतात, पण बघा मौर्य काळ फोकस केला जातो, गुप्ता डायनेस्टी पण फोकस केली जाते. वाचून घ्यायला हवं, कोणताही टॉपिक असू द्या एकदा तरी वाचून घ्यायला पाहिजे. ठीक आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये शुंग घराण्याची स्थापना आपल्याला एका बाजूला संस्थापक आणि एका बाजूला घराणे असा क्वेश्चन येऊन गेला होता, म्हणून मी तुम्हाला बोलते की ऍटलिस्ट एकदा तरी टॉपिक वाचले पाहिजेत. तर पुष्यमित्र, पुष्यमित्राचे वारस, कण्व घराणे, कलिंगाचा खारवेल. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर इथं सातवाहन घराणे, आंध्र घराणे म्हटलं इथं, याच्यामध्ये सिमुकवरती क्वेश्चन आलेले आहेत. श्री सातकर्णी पहिला असेल, गौतमीपुत्र असेल, तर या सातवाहन घराण्यावरती पण आयोगाने क्वेश्चन विचारलेले आहेत. महाराष्ट्राशी रिलेटेड स्पेसिफिक कंटेंट आपण इथं केलं पाहिजे. ठीक आहे. 16 नंबरचा टॉपिक आहे शक पल्लव आक्रमणे. याच्यामध्ये तुम्हाला शक, क्षत्रप वगैरे क्वेश्चनची संख्या कमी असते, म्हणजे आतापर्यंत जास्त कधी क्वेश्चन विचारले नाहीत, पण करायला हवं असं वैयक्तिक मला वाटतं. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर बघा कुषाण साम्राज्याचा एकाच पुस्तकामध्ये सगळं मिळतंय, भले तुम्ही हिस्ट्री ऑप्शनल जरी तुमचा नसला तरी तुम्हाला GS paper 1 साठी हे पुस्तक खूप जास्त उपयोगी पडेल. ठीक आहे. कुषाण साम्राज्याचा उदय आणि अस्त, याच्यामध्ये कॅडफिसम याच्यावरती क्वेश्चन आलेले आहेत बघा, हे जे नाव आहे ना सॉरी कॅडफिसस, ठीक आहे. कनिष्कवरती क्वेश्चन आलेले आहेत, देवपुत्र हुविष्कावरती नाहीयेत, पहिल्या वासुदेववरती नाहीयेत, पण या तिन्हीवरती क्वेश्चन आयोगाने विचारलेले आहेत. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर दक्षिणेकडची तमिळ राज्य याच्यावरती UPSC मध्ये क्वेश्चन विचारलेत, आपल्याला अजून विचारले नाहीत, विचारले जाऊ शकतात. संगम साहित्य वगैरे, करिकाल चोळ असतील, चेंगुवट्टन चेर असतील किंवा पांड्य असतील, नेंदू जेलियन पांड्य हे आपल्याला कधी विचारलं नाही पण विचारलं जाऊ शकतं दक्षिणेकडचं. ठीक आहे, ओके. मौर्योत्तर कालाचं समालोचन तुम्हाला इथं दिलेलं आहे. राजकीय सिद्धांत असेल, राज्यव्यवस्था असेल, महायान, मौर्योत्तर म्हटलंय बरं का, हे लक्षात घ्या. भक्ती पंथावरती क्वेश्चन आलेत. नाथ संप्रदायावरती पाठीमागं तुम्हाला एक क्वेश्चन विचारला होता बघा, नाथ संप्रदाय. त्याच्या आधी तुम्हाला एकनाथांच्या भारुडावरती क्वेश्चन विचारला होता. तर इथं तुम्हाला वैष्णव पंथ, शैव पंथ आणि भक्ती पंथ सगळं करावं लागेल. क्वेश्चन 2017 पासून तुम्हाला भक्ती संप्रदायावरती क्वेश्चन विचारले जातात, त्याच्या आधी पण विचारत होते पण 17 पासून थोडंसं जास्त दिसतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला पुढे जाऊया आपण. याच्यानंतर तुम्हाला समाज जीवन असेल, वैवाहिक जीवन असेल, गृह जीवन असेल, आर्थिक परिस्थिती, मौर्योत्तर बघतोय आपण हे. ठीक आहे, ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर वाङ्मयामध्ये तुम्हाला आर्ष महाकाव्य, हा जो भाग आहे ना हा भाग IMP करा, IMP, very very important. आर्ष महाकाव्य, बौद्ध वाङ्मय, प्राकृत ग्रंथ, संगम वाङ्मय, वाङ्मयाचा उत्कर्ष, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. हे पाठच करून ठेवायचं आपल्याला, इथला कोणताही भाग आपल्याला स्किप करायचा नाही, हे तुम्ही इथं लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर पुढचा आपला टॉपिक आहे, सॉरी पुढचा घटक आहे इथं मथुरेची कला. आता हे जे आहे ना आर्ट अँड कल्चर आपल्याला इन्क्लूड झालं की नाही 2025 मध्ये, तर आर्ट अँड कल्चर मध्ये तुम्हाला हे सगळं विचारलं जातं. गांधार शिल्पकला, मथुरेची शिल्पकला, वेंगी कला, बरोबर. तर याच्यावरती क्वेश्चन विचारले जाणार. त्याच्यानंतर भारत आणि पश्चिमी जग, रोम आणि भारत, ख्रिश्चन धर्म आता विचारत नाहीत पण पुढे जाऊन विचारलं जाऊ शकतं. याच्यानंतर येतं आपलं गुप्त साम्राज्य. गुप्तांबद्दल सगळीच इन्फॉर्मेशन आपल्याला कळायची आहे. गुप्त काळाची साधने, पार्श्वभूमी, चंद्रगुप्त पहिला, समुद्रगुप्तावरती आयोगाने क्वेश्चन पूर्वी पण विचारलेले आहेत, रामगुप्तावरती कधी विचारले नाहीत. त्याच्यानंतर तुम्हाला गुप्त सत्तेच्या विनाशाची कारणं विचारली जाऊ शकतात. हूण लोकावरती कधी क्वेश्चन विचारलेला नाही. वाकाटक घराणे क्वेश्चन विचारलेले आहेत. ठीक आहे, ओके. गुप्त काळाचं समालोचन तुम्हाला इथं दिलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला पुन्हा समालोचनामधले अगेन सगळे हे जे पॉइंट आहेत ना महत्वाचे आहेत की मंत्री परिषद काय होती, पोलीस अधिकाऱ्याला काय म्हणत होते, लष्करी अधिकारी किंवा गुप्त काळामध्ये ग्राम प्रशासन कसं चालत होतं, कार्यक्षम प्रशासन होतं का, बरोबर, मुलकी अधिकारी होते का, त्यांना काय म्हटलं जात होतं, त्याच्यानंतर धार्मिक परिस्थिती काय होती गुप्त काळामध्ये. ओके, तर हे तुम्हाला विचारलं जातं, डेफिनेटली विचारलं जातं, लक्षात ठेवा. ओके, क्लिअर. बघा पुस्तक फार छान आहे, सगळं काही एका पुस्तकामध्ये कव्हर होत आहे. टोटल तुम्हाला इथं 35 चॅप्टर्स आहेत बघा, 35, काहीही स्किप केलेलं नाही, दुसरं कुठलाही रेफरन्स बुक तुम्हाला वापरायची गरज इथं नाही. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला त्याच्यानंतर पुढचा टॉपिक आहे सामाजिक स्थिती. गुप्त काळाबद्दल आपण बघतो इथं. बघा याच्यामध्ये तुम्हाला गृहजीवन, वेशभूषा, केशभूषा, अलंकार एखादा क्वेश्चन राहतो. आर्थिक परिस्थितीवरती जास्त क्वेश्चन असतात, शिक्षण आणि वाङ्मयावरती जास्त क्वेश्चन असतात किंवा कला विकासावरती क्वेश्चन असतात, मूर्तिकला असेल, याच्यामध्ये तुम्हाला नाणी आहेत ना, याच्यावरती आयोगाने खूप क्वेश्चन विचारले. गुप्त काळातली नाणी असतील, वैशिष्ट्ये असतील, शिल्प असेल, चित्रकला, धातुकला, तर याला करा IMP, याच्यावरती असतात क्वेश्चन. ठीक आहे, हर्षवर्धनाच्या काळावरती पण क्वेश्चन आलेले आहेत. हर्षवर्धनाचा काळ असेल, चालुक्यांशी संघर्ष असेल, क्वेश्चन विचारलेले आहे. ठीक आहे, चीन बरोबर संबंध, त्याच्यानंतर हर्षाची नाणी आणि ताम्रपट, याला करा IMP. पुस्तकामध्ये काय काय आहे त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर चीनी यात्रेकरूंवरती क्वेश्चन आहे, नालंदा विद्यापीठावरती क्वेश्चन आहे. चीनी सोडा, जेवढे काही परदेशी होते ना यात्रेकरू त्यांच्यावरती क्वेश्चन विचारलेले आहेत. ओके, क्लिअर. चला त्याच्यानंतर आहे हर्षोत्तर उत्तर भारत म्हटलंय, काश्मीर, राजपूत, गुर्जर प्रतिहार, बंगालचे पाल घराणे, यशोवर्मन, आदित्य सेनगुप्त. ठीक आहे, बदामीचे चालुक्य क्वेश्चन विचारलेत, कांचीचे पल्लव क्वेश्चन विचारलेत, चोळ घराण्यावरती क्वेश्चन आहेत. स्पेसिफिक तुम्ही शिल्पकला वगैरे करून ठेवा, स्थानिक कारभारामध्ये सभा आणि वारियम करून ठेवा. पांडे घराणे, राष्ट्रकूट घराणे याच्यामध्ये पण राष्ट्रकूटांची कर पद्धती, कला, लष्कर, मांडलिक राजे हे आपल्याला महत्वाचं आहे. ठीक आहे, संगम काळ दक्षिण भारत, दक्षिण काळामध्ये दक्षिण भारतामध्ये तुम्हाला हे संगमकालीन राज्यव्यवस्था, संगम म्हणजे संगमकालीन, ठीक आहे, ओके, हे करावं लागेल. परदेशी व्यापार वगैरे हे फार इम्पॉर्टंट आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला सातवाहनांचं योगदान, पल्लवांचं योगदान, भारतीय संस्कृतीमध्ये काय योगदान आहे आणि सगळ्यात महत्वाचं मंदिर वास्तुकलेवरती क्वेश्चन विचारले जातात. आपल्याकडे अजून तरी चालू केलेलं नाहीये विचारायला, पण विचारले जाऊ शकतात. अरब आक्रमण विचारले जाऊ शकतात, प्रिलियमला नाही विचारलं तर मेन्सला विचारते. राजपूत घराण्यामध्ये तुम्हाला मेवाड, बुंदेलखंड, त्रिपुरी, माळवा, सांबर आणि गुजरात. ठीक आहे, हर्षोत्तर काळाचं समालोचनामध्ये तुम्हाला राजकीय सिद्धांत, स्थानिक कारभार असेल, स्त्री जीवन, शिक्षण, शेती, पूर्वेकडील व्यापार हे सगळं विचारलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे कला विकास, याच्यामध्ये जर आपण बघितलं ना, याच्यामध्ये वाङ्मय खूप महत्वाचे आहेत. नाटकं असतील, कथा वाङ्मय, तमिळ वाङ्मय असेल, तेलुगू असेल, त्या सगळ्याला IMP करा. शंकराचार्य तत्वज्ञानावरती क्वेश्चन आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं कला विकास, मंदिर, गुहा, नागर पद्धती, पांड्यशैली, चालुक्य शैली, राष्ट्रकूट, मूर्तिकला, हे मराठीमध्ये कंटेंट तुम्हाला कुठंच मिळणार नाही जे आपल्या परीक्षेमध्ये विचारलं जाणार आहे. ठीक आहे, ओके. गणराज्य, ग्रामसंस्था क्वेश्चन विचारलेत. बृहत्तर भारत हे आपण कधी केलेलं नाही पण करायला पाहिजे, 25च्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगते. ठीक आहे, ओके. तर हे होतं गायधनी सरांचं पुस्तक. पुस्तक कसं आहे मला कमेंट करून नक्की सांगा. बघा, ज्या विद्यार्थ्यांना मी पुन्हा पुन्हा म्हणते, ज्या विद्यार्थ्यांना राज्यसेवा 2025 द्यायची आहे, ठीक आहे, अशा विद्यार्थ्यांनी थोडंसं सिरियस व्हा. पुस्तकं भरपूर आहेत, खूप सारे ऑप्शन तुमच्याकडे आहेत. आता प्राचीन भारतासाठी आर एस शर्मा सरांचं पण पुस्तक आहे, प्राचीन भारतासाठी रोमिला थापर मॅडमचं पण पुस्तक आहे. ठीक आहे, ओके. JL Mehta सरांचं पण पुस्तक आहे. ऑप्शन तुमच्याकडे खूप आहेत, पण जे आपण आज गायधनी सरांचं पुस्तक बघितलंय त्याची इंडेक्स वगैरे मी तुम्हाला इथे शो केलेली आहे. तर राज्यसेवा 2025 पुस्तक सूची, ऑप्शनलची पुस्तकं, याच्याबद्दल जर काही तुम्हाला डाऊट असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की स्पेसिफिक या विषयावरती व्हिडिओ आला पाहिजे, तर तुम्ही तसं कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. Good day, take care.